नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारे Prabodhandisha News. Navi Mumbai महानगरपालिका आयुक्त राजेश नार्वेकर यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर सिडकोचे सहव्यवस्थापक संचालक डॉक्टर कैलास शिंदे यांनी पदभार स्वीकारला आहे. नवनिर्वाचित आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी आयुक्तपदी पदभार स्वीकारल्यानंतर पालिका अधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. सिडकोचे सहव्यवस्थापक संचालक म्हणून कार्यरत होते. त्यांच्या कार्यकालात त्यांनी विकास कामाला गती दिली होती. डॉक्टर कैलास शिंदे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले, चांगल्या प्रकारे जनतेला प्रशासन देण्याचे काम करणार असून स्वच्छतेमध्ये राज्यात प्रथम क्रमांक व देशात तिसरा क्रमांक आला आहे. तो देशात पहिला क्रमांक कसा येईल याकडे भर दिला जाईल असे त्यांनी सांगितले.
सर्वप्रथम मी सर्वांना धन्यवाद देतो. आज मी पहिल्यांदाच इथे कार्यभार स्वीकारला. नवी मुंबईकरांच्या अपेक्षा आणि इथे असणारे सर्व जे काही प्रश्न आहेत ते आम्ही समजून घेऊन निश्चितच त्याच्यावर सर्व जनतेला चांगल्या पद्धतीचं प्रशासन देण्याचा प्रयत्न करू. स्वच्छतेमध्ये महानगरपालिकेचे राज्यामध्ये आपण प्रथम आहोत, देशामध्ये तृतीय आहोत आणि तो नंबर आपण तृतीयावरून प्रथम कसं येऊ देशामध्ये याच्याकडे जास्त लक्ष दिलं जाईल. त्याच्याशिवाय शिक्षण, आरोग्य आणि नागरिकांना देणाऱ्या ज्या सुविधा आहेत, सोयी आहेत त्या दर्जेदार देण्याचा निश्चित प्रयत्न महानगरपालिका प्रयत्न करेल, एवढंच मी आज आपल्याला सर्वांना सांगतो. बाकीची जास्त चर्चा करणं मला वाटतं आज व्यवहार्य ठरत नाही. जास्त काही बोलणार नाही मी, आपल्याला आधी पण सांगितलं, कारण ते योग्य वाटत नाही. मला समजून घेईन मी. मला निश्चितच ह्या शहराची कल्पना आहे, मी इथे काही भाग माझ्या ह्याच्यात असल्यामुळे, परंतु जे स्थानिक प्रश्न आहेत त्याच्यावर जास्त लक्ष दिलं जाईल, एवढीच मी आत्ता सांगतो तुम्हाला.
आपल्याला सर्वात प्रथम जे आहे की आपण भविष्याचे नागरिक तयार करत असल्यामुळे शिक्षण हा आपला पाया आहे आणि सगळ्यामुळे सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट ही आपल्याला शिक्षणामध्ये करणं गरजेचं आहे आणि ते दर्जेदार शिक्षण असलं पाहिजे आणि त्याच्याशिवाय दर्जेदाराबरोबरच ते परवडणारं पण असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला किफायतशीर यासाठी निश्चित प्रयत्न करू. आपलं सहकार्य असेल तर निश्चितपणे आपण चांगले काम इथे करणार आहोत. सगळ्या महानगरपालिकेचं, जनतेचं सहकार्यानुसार आपण चांगल्या चांगल्या उत्तम दर्जाचं काम करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करूया.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.